नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा PM kisan yojana बघा या लाभार्थ्यांना आताची आनंदाची बातमी. बघा आता त्यांची वीसवा हप्ता म्हणजेच की त्यांच्या खात्यात आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता होणार कसं, बघा आता सरकारचा एक नवीन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. बघा आता कसा झाला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बघा पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर बघा तुम्हाला आता हे अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. कारण बघा तुम्हाला हे तातडीने हे कामं करावेच लागणार. बघा आता सरकारने आता नवीन चार नियम काढले आहेत. त्या चार नियमामुळे बघा तातडीने तुम्ही जर हे कामं लवकरात लवकर नाही केले तर बघा पुढील तुम्हाला हप्ता कोणताही मिळणार नाही. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना अजून हप्ता मिळाला नाही. बघा त्यामुळेच आता दोन हप्ते झाले, अजून शेतकऱ्यांना हप्ते का मिळत नाहीत. बघा याही कारणामुळे आता शेतकऱ्यांना या चार कारणामुळे पैसे मिळत नाहीत. तर बघा कोणते चार कारणे आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, बघा PM kisan yojana यांची बघा वीसवी हप्ता कधी मिळणार. बघा नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा PM kisan yojana बरेच शेतकरी आपल्या वीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा अजूनही त्यांना दोन महिन्याची पेन्शन मिळाली नाही. तर बघा झालं कसं की बघा आता सरकारने एक नवीन नियम काढला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चार कामे तातडीने करायची आहे. तर बघा तुमचे अजूनही कोणतेही हप्ता मिळाला नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आता थोडा उशीर लागणार आहे. बघा आता तपासणी पुन्हा होणार आहे. बघा त्या तपासणीमुळे बघा कोणते चार कामे करायचे लागणार आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो बघा एकोणीसवा हप्ता बघा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते तुमचा एकोणीसवा हप्ता वितरित केला होता. तर बघा आता विसावा हप्ता कधी येणार आणि एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि पंचवीस रोजी असा त्यांना मिळाला होता. तर बघा आता तुम्हाला त्यानंतर पुढचे चार महिने म्हणजेच की बघा चोवीस जून दोन हजार पंचवीसला चार वीसवा महिन्याचा कालावधी पूर्ण होत आहे. बघा तुम्हाला आता विसावा हप्ता अजूनही जूनचा शेवटच्या आठवड्यातनी किंवा जुलै महिन्याच्या आठवड्यातनी येण्याची शक्यता खूपच जास्त सांगितली आहे. तर बघा हे जास्त प्रमाणात तुम्हाला पैसे आता मिळण्याची शक्यता सांगितली आहे. तर बघा तुम्हाला आता चार कामं कोणते तातडीने करायचे आहेत. तर बघा आता व्हिडिओ लक्ष देऊन ऐका मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला पहिलं काम कोणतं करायचं आहे म्हणजेच की बघा जर तुमचं आधार कार्ड जुनं असेल तर बघा बघा तुमचं दोन हजार पंधराच्या आत तुम्ही जर काढलं असेल तर बघा तुम्ही पंधरामध्ये तुमचं जर आधार कार्ड काढलं असेल तर तो बघा तुम्हाला विषय कसा झाला आहे. तर बघा सर्वात म्हणजे की बघा तुमचं आधार कार्ड ते जुनं आहे. बघा आधार कार्ड जुनं असल्यामुळे बघा त्याचप्रमाणे कसं तिच्यातनी काही अडचण निर्माण होत आहे. बघा तुमचं आधार कार्ड जुनं असेल तिच्यातनी तपासण्या मिपासण्या होण्यात थोडा अडचण येणार आहे. तर बघा सरकारने नवीन आता अर्जाची तपासणी सुरू केली आहे. कारण तर बघा आता ते अर्जंट बघा आता तुम्हाला अधिकाऱ्यांनी तपासणी नाही करणार आहे. बघा आता झालं कसं की बघा अधिकारी आता तपासणी करणार नाहीत, कारण बघा आता सगळं मशनी निघली आता, तर मशनीतनी आता तुमची तपासणी होतात. तर बघा मशनीनुसार तुम्हाला शेतकऱ्यांना अर्ज तपासली जाणार. बघा त्यामुळे बघा शेतकऱ्यांना डायरेक्ट त्यांचा फॉर्म त्यांनी फॉर्म दाखवतो आणि बघा डायरेक्ट पंधरा वर्षाचा आधार कार्ड आहे असं जुनं त्यांना आधार कार्ड असं समजून येतो. तर बघा तुम्हाला मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला करायचं काय, बघा तुमचं जर आधार कार्ड नवीन काढला असेल तर चांगलं आहे, तर ज्याचं काढलं नसेल तर शेतकरी मित्रांनो बघा अपडेटनुसार बघा तुम्हाला आता नवीन आधार कार्ड अपडेट करावं लागेल. आणि आधार कार्ड अपडेट केलं की तुम्हाला डायरेक्ट ते फॉर्म आधार कार्ड झेरॉक्स जोडला की तुमचे डायरेक्ट काम होऊ शकतात. तर दुसरं गो-, गोष्ट म्हणजे की तुम्हाला दुसरं काम कोणतं करायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो दुसरं गोष्ट म्हणजे की बघा इतर महत्त्वाचे लाभार्थ्यांना पीएम किसान पोर्टलवर आपली माहिती आवश्यक ठेवणे आवश्यक आहे. बघा तुम्हाला पोर्टलवर तुमची माहिती लक्ष देऊन लक्ष देतच राहावं लागणार, कारण बघा तिच्यातनी काही अडथळा येऊ शकतो. बघा दुसरं म्हणजे की बघा तुम्ही जर ई के वाय सी पूर्णपणे केलं असणे गरजेचंच आहे. बघा तुमचं के वाय सी आहे की नाही आणि ई के वाय सी आहे की नाही तेही चेक करा. बघा चौथं म्हणजे की बघा जर तुमच्या खात्याला आधार कार्ड किंवा बँक लिटेड किंवा भूतारून माहितीपत्र त्रुटी असेल तर हप्ता अडकू शकतो. बघा तुमचं का आधार कार्ड बँकेला लिंक नसेल, के वाय सी फॉर्म नसेल तर तुम्हाला बँकेतनी पैसे पडण्यास थोडी त्रुटी येऊ शकतो. तर तिसरं मत आहे की बघा तुम्हाला शेतकऱ्यांना सर्वात आसान तरीका बघा सर्वात महत्त्वाची बातमी बघा शेतकऱ्यांना आता कुठेही जायची गरज नाही, कुठेही व्हिडिओ पाहायची गरज नाही. बघा तुम्हाला सर्वप्रथम तुमचे पैसे तुम्ही कसे चेक करू. तर बघा शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी एक नवीन हे काढली आहे बघा अपडेटनुसार राहणार. बघा पी एम किसान वेबसाईट काढली आहे बघा तिच्यामुळे तुम्ही PM kisan yojana G O V in dot com टाकलं की तुम्हाला डायरेक्ट तुमचा पी एम किसानचं पेज येतो, तिच्यात माहिती भरली की तुम्हाला डायरेक्ट तुमचा हप्ता पडणार आहे की ते दाखवतो. आणि दुसरं म्हणजे की बघा तुम्ही स्थानिक कृषी कार्यालय संपर्क साधू शकता. बघा अधिक यूट्यूब चॅनल किंवा न्यूज पोर्टलवरून तपासणीही करू शकता, अपडेटही पाहू शकता. तर बघा तुम्हाला आसान काम केले आहे. तर बघा तुम्ही लवकरात लवकर तुम्ही चेक करू शकता आणि तुमचे चार कामं जर केले नसेल तर तेही करून जा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो.